नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे MH SET examination जे 2025मध्ये झालेली आपल्याला दिसून येतं. 15 जून 2025ला एक्झामिनेशन झालेलं आणि या एक्झामिनेशनचं रिझल्टसुद्धा आलेलं आपल्याला दिसून येतं. पण जर आपण पेपर 2 महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयाचं कट ऑफचं जर आपण विचार केलं आणि मागील 5 ते 6 वर्षाचं जेव्हा आपण कट ऑफ बघतो, त्या कट ऑफच्या तुलनेमध्ये यावर्षी आपल्याला कट ऑफ जे आहे इन्क्रीज झालेलं दिसून येतं, वाढलेलं आपल्याला दिसून येतं. सो असं का बरं झालेलं आहे, तर याची कारणे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कट ऑफ वाढण्याचं कारण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. सोबतच मित्रांनो, जर आपण 2026चं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन इतिहास या विषयातून देत आहात तर नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी हा कट ऑफ विषयी जे वाढीवचे कारण आहे किंवा समोरच्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला कशा प्रकारे अभ्यास करायला हवं हे जाणून घेण्यासाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. सोबतच आपल्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026च्या प्रिपरेशनला आणखीन बूस्टअप करण्यासाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. या कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे 1 इयर व्हॅलिडिटी या कोर्सची आहे. संपूर्ण 1 वर्ष आपलं प्रिपरेशन या कंप्लीट कोर्समध्ये होणार आहे. सोबतच paper 1 free of cost आहे. म्हणजेच महाराष्ट्र सेट पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचा संपूर्ण अभ्यास आपलं या कंप्लीट कोर्समध्ये होणार. यामध्ये आपल्याला लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. लाईव्ह सेशन्स मिस केलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील आपण बघू शकता. या व्यतिरिक्त <clears throat> संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, अपडेटेड स्वरूपाचे नोट्स अवेलेबल आहे. पेपर 2 history मध्ये 10 युनिट्स आहे. सो 10 युनिट्सवर आधारित MCQs आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. सोबतच PYQsचा अभ्यास कोणत्याही एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे आपल्याला दिसून येतं की लास्ट आपल्याला 5 इयर्सचं तरी ॲटलिस्ट प्रश्नपत्र जे आहे त्याचा सराव करायचा आहे. तर हा कंप्लीट कोर्सचं नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 10 सप्टेंबरपासून. सो याला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जे आहे जॉईन करून घ्या. आता बघा आपण कट ऑफ विषयी जाणून घेऊया. दरवर्षीचा कट ऑफ आपल्याला वाढताना किंवा कमी होताना दिसून येतं, ठीक आहे. आणि स्पेशली आपण विचार करीत आहोत 2024-25चं कट ऑफ का बरं इन्क्रीज झालेलं आणि किती ते इन्क्रीज झालेलं ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम 2021, 2019मध्ये जनरलसाठी 52, ठीक आहे. आणि तेच आपण 20मध्ये बघितलं तर 49.33, म्हणजे इथे काय आहे, घट आहे, म्हणजे कमी झालेलं. 2019च्या तुलनेमध्ये 2020चा कट ऑफ आपल्यासमोर आहे, तर 2019च्या तुलनेत 20चा कट ऑफ हा कमी झालेला आहे सगळेच. जसं SC साठी 2019मध्ये 46 आहे, तर इथे 44.67 2020मध्ये आहे. इथे बघा पॉईंटचा फरक आहे, पॉईंटने कमी झालेला आहे ST कॅटेगरीसाठी. OBC इथे 47.33 आहे, तर इथे कमी आहे, 46वरच आहे, म्हणजे 2% कमी झालं समजा. Then 44.67 SBC NCL साठी आणि इथे 46, इथे वाढ दिसून येते, बरोबर. या व्यतिरिक्त विजेचं कट ऑफ 19च्या तुलनेत 20मध्ये कमी झालेलं आहे. इवन फक्त जर SBC NCL सोडलं की बाकी सगळ्यांचं एकतर स्थिर आहे किंवा कमीच झालेलं दिसून येईल. ठीक आहे, तर हे तुलना झाली की हायेस्ट विचार केलं 2019च्या कट ऑफचं तर 52%वर आलेलं. आता नेक्स्ट 2021 आणि 2023ची तुलना, कारण 22मध्ये एक्झामिनेशन झालेली नाही. सो जनरलसाठी 2021मध्ये 51.33 आणि तेच 2023मध्ये 52%वर वाढ आहे. किती? 52, म्हणजे कुठे ना कुठे वाढच दिसून येतं. इथे सुद्धा काही पॉईंटने म्हणू द्या किंवा 1%ने इथे वाढ आहे. सेम स्थिर आहे ST कॅटेगरीसाठी. OBC सुद्धा इथे स्थिर आपल्याला दिसून येतं. SBC NCL इथे कमी झालेलं दिसून येतं. ठीक आहे, विजेचं सुद्धा इन्क्रीज झालेलं आहे. सो अशा प्रकारे जर विचार केलेलं तर नक्कीच कुठे ना कुठे 2021चं तुलना जर 2023च्या एक्झामिनेशनशी केली तर 2023चं हे कट ऑफ हा वाढ आपल्याला दिसून येईल. आता हे वाढ होण्याचे कारणही होतं की 2021 नंतर 2022चं जे आहे, 2022 यावर्षी परीक्षाच झालेली नाही. सो एक्झामिनेशन न झाल्यामुळे आपल्याला काय दिसून येतं, मोठं गॅप एक वर्षाचं आणि त्यानंतर परीक्षा झालेली मार्चमध्ये, मार्च 2023मध्ये, तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येईल ते की कट ऑफ जो आहे तो इन्क्रीज झालेला. ठीक आहे, त्याचप्रमाणे जर आपण 2024 आणि 2025चं विचार केलेलं, सो हायेस्ट कट ऑफ जर कुठलं आपलं history चं लागलेलं आहे, इन्क्रीज झालं 58.67 वर आपलं जनरलचं कट ऑफ आहे. मागील 5 वर्षाच्या तुलनेत या वर्षीचा जो इतिहास विषयाचा कट ऑफ आहे तो हायेस्ट आहे.
आणि मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे, कट ऑफचं वाढ हा 5% पर्यंत असतं, 3 ते 5%च्या मधात असतं. तर तुम्हाला ॲनालिटिकल वेनी तुम्हाला सांगत आहे की 2019-20 काहीच कट ऑफ नाही, ठीक आहे, 21मध्येही नाही आणि 23, 24 आणि 25चं कट ऑफ जर बघितलं तर सगळ्याच कॅटेगरीमध्ये इन्क्रीज आहे, कुठेच डिक्रीज आपल्याला होताना दिसून येत नाही. तर बघा, जनरलसाठी 2024मध्ये 54 कट ऑफ आहे. तर नक्कीच हा या वर्षी म्हणजे 2025 जून 2025मध्ये 58.67 डायरेक्ट 5%ची वाढ आहे. ठीक आहे, इथे बघा SC साठी 46.67, इथे बघा डायरेक्ट 50, म्हणजे इथेही जवळपास 4 ते 5%ने वाढला. 44 ST साठी 44, आता इथे काहीच नाही, 2%ने वाढला. OBC NCL बघा 49.33 आणि इथे बघा किमान 4%, 3%ने वाढलेलं असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, then SBC NCL, आता आपल्याला इथे VJचा बघा, VJसाठी 46 होतं, इथे डायरेक्ट आपण म्हणू शकतो 4%ने वाढून गेलेलं. ठीक आहे, हां, then NTB 46, NTB 48, direct 2%ची growth आहे. Then NTB झाल्यानंतर NTB झाल्यानंतर आपण बघतो की NTC 46%, इथे 50%. ठीक आहे, म्हणजे सरळ म्हणू शकतो 5%ने आहे, कारण 50.67 आहे. NTDसाठी इथे 46 आहे, तर इथे सरळ 5%ने वाढ आहे. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला यापूर्वीही सांगितलेलं दिसून येतं की लास्ट जेव्हा 5 इयर्सचा विचार केलेलं तर 5 वर्षामध्ये कधीच history चा कट ऑफ एवढ्या स्पीडली इन्क्रीज झालेलं नाही जितकं 2025च्या एक्झाम जवळपास हे 58.67 जनरलसाठी कट ऑफ गेलेला दिसून येतं. ठीक आहे, तर यातून आपण काय समजलो, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आजच आपण हे आपल्या माइंडमध्ये फिक्स करायला हवं की दरवर्षीचा कट ऑफ हा 3% पासून तर 5%च्या मधात वाढत असतो. म्हणजे 2026च्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहोत तर या सगळे जे आपण स्कोर बघितले आहे यामध्ये 5%ची मित्रांनो वाढ करून घ्या आणि इतिहास या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करा. यासाठी आपण बॅच सुरू करीत आहोत, या बॅचला आपण जॉईन करा. 10 तारखेपासून महाराष्ट्र सेट पेपर 2 इतिहासचं क्लासेस सुरू होत आहे, याला आपण जॉईन करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये history या विषयातून क्वालिफाय नक्की व्हा. Thank you so much.